Ranjana की रसोईमध्ये आपले स्वागत. आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. चला तर मग आपण बनवूया फणसाची भाजी. आपण आता हा फणस कापून घ्यायचा आहे. हे वरचे काटे काढून घ्यायचे. त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपण असं तेल लावून घ्यायचं हाताला आणि सुरीला पण तेल लावून घ्यायचं. चिक असतो ना याला जास्त, त्यामुळे तेल लावायचं. असं त्याला पटकन तेल लावून घ्यायचं, याला पण तेल लावून घ्यायचं. आतमध्ये जाड देठ असतो. फणस पिकल्यानंतर आपण बघतो ना, खूप कोवळा आणि छान आहे हा फणस. हे बघा, आणि हे वरचं असं काढून घ्यायचं उकडायला ठेवायच्या आधीच. आणि याची सुक्की भाजी करायची. खूप छान निघतं हे. हे बघा, खूप कोवळा आहे फणस. फक्त वरचं हे काढायचं असं. हे बघा, असं. आणि याचे तुकडे करून घ्यायचे. एकदम कोवळा छान फणस आहे. आता सीझन आहे कोवळ्या फणसांचा, तर तुम्ही ती पौष्टिक भाजी करून खाऊ शकता.
आपण अशी सालं काढून घेतलेली आहेत आणि हे फणस असे बारीक तुकडे करून घेतले आहेत. आता कुकरला मी एक शिट्टी देणार आहे. हे बघा, थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये, 1-1.5 वाटी घाला अंदाजाने आणि चिमूटभर मीठ घालायचं. थोडंसं मीठ एकच शिट्टी, कारण खूप कोवळा आहे फणस. आता कुकर उघडून बघूया. कुकर उघडून बघितल्यानंतर हे बघा, आपले फणसाचे काप व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, ते आपण असे काढून घ्यायचे. शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे बघा, गरम आहे, ह्याला असं शिजलं असं म्हणायचं. तर हे चांगलं शिजलंय व्यवस्थित. हे फणसाच्या भाजीचं असं व्यवस्थित सगळं शिजलेलं आहे. मी एकच शिट्टी दिली होती कुकरला. एकदम कोवळा आहे हा, असं पूर्ण मोकळं करून घ्यायचं असं. हे बघा, आता आपण इथं कढई ठेवलेली आहे. आता याला आपण घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर कांदा घालायचा. फणसाची भाजी खरं तर पारंपरिक आहे, खूप जुनी, कित्येक वर्षापूर्वीची असावी ही भाजी. पूर्वी जी लोक भाज्या खायची त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे. अत्यंत जुनी, 400-500 वर्षे किंवा अगदी त्याच्या आधीपासूनची सुद्धा ही भाजी आहे.
तर मला अशा भाज्या करायला, खायला खूप आवडतात. तुम्हीही करा, पौष्टिक असतात ह्या गोष्टी. तर जास्त नाही पण कमीत कमी थोड्या प्रमाणात तरी खाव्यात अशा भाज्या, वर्षातून एकदा, सीझन बाय सीझन. आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये मीठ, हळद, लाल कोल्हापुरी मसाला. बाकी याच्यामध्ये काहीही घालायचं नाही आहे, फक्त एवढंच. आणि फक्त एवढं घालून असं परतवून घ्यायचं. किती कलर छान आलाय. आणि त्याच्यामध्ये आपण ही कोवळ्या फणसाची भाजी घालतोय. अगदी पटकन होणारी भाजी आहे. मला तर फणसच तो कापायला थोडासा वेळ लागला, पण बाकी भाजी अगदी 10 मिनिटाच्या आत तयार झालेली आहे. त्याला शिजायला पण, उकडायला पण वेळ नाही लागला. आता आपण उकडून घेतल्यामुळं परतवल्यानंतर ती पटकन तयार झाली. झाकण ठेवून एखादा मिनिट, 1-2 मिनटं ठेवली तरी अगदी तयार झाली भाजी. मैत्रिणींनो, ही पहा आपली भाजी तयार झालेली आहे. अशा जुन्या नव्या भाज्यांसाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आपण जुन्या नव्याचा संगम करत अशा नवीन नवीन रेसिपीज बनवूया आणि खाऊया. तयार झाली आपली भाजी. गॅस बंद करून घेऊया.